शबरी आदिवासी वित्त विकास विभागाच्या विविध योजना, त्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपनीचे अध्यक्ष म्हणून काम पाहता, तसेच पंतप्रधान वनधन विकास योजनेच्या माध्यमातून आपल्याला प्रत्यक्ष अनुभवायचं असेल तर बारीपाडा या गावात जावं लागेल.
ते फोटो काढ.
धन्यवाद. या ठिकाणी मी आदिवासी विकास विभागाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आयुष्याच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
छान छान.
आदरणीय दादांना विनंती की कृपया आपण उपस्थितांना,
नाही, मी आधी बोलते मग ते बोलते.
आदरणीय मॅडमांना
आणि त्यांचं तुम्ही भरपूर वेळ बोलायचं, थोडं बोलणार ते भरपूर.
विनंती की कृपया उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
आमचे सगळे सहकारी वनवासी कल्याण आश्रमाचे सगळे सिनियर्स, मी जसं म्हटलं की मला स्वतःला पद्मश्री मिळाल्याचा आनंद मला झाला जेव्हा चैत्राम भाऊंबद्दल त्यांच्या पद्मश्रीचं कळलं, कारण की म्हणजे इतका आनंद झाला असं थोडक्यात. मी त्यांच्या योग्यतेची त्यांच्या जवळपासही नाही याची मला पूर्ण जाणीव आहे. पण गेली अनेक वर्ष ज्यांच्याबद्दल ऐकलं होतं, ज्यांचं काम म्हणजे मी आदिवासी विकास विभागात यायच्या आधीपासूनच त्यांच्या कामाबद्दल पूर्ण माहिती होती, पण कधी भेट झाली नव्हती किंवा बारीपाड्याला कधी जाणं झालं नव्हतं. आणि ज्या दिवशी माझी सीओ जिल्हा परिषद नाशिक इथून बदली झाली आणि मी जॉईनिंग टाइम घेतला होता, तर त्या दिवशी गुरुजी रुग्णालयामध्ये मला भाषणाला बोलवलं होतं आणि तिथे माझी आणि भाऊंची पहिल्यांदा भेट झाली. त्यावेळी मी त्यांचं पूर्ण भाषण ऐकलं, पर्स्पेक्टिव्ह त्यांचा काय आहे तो ऐकला आणि त्याच्यानंतर मग माझी नियुक्ती इथे जेव्हा झाली तर पहिलं आम्ही जे काही काम केलं असेल तर एकतर माझं असं म्हणणं होतं की समजा मला ट्रायबल लाईव्हलीहुड्स बद्दल काही समजून घ्यायचं असेल तर मला बारीपाड्याला जाऊनच ते समजून घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे पूर्ण दिवस आम्ही काही अधिकारी बारीपाड्यामध्ये गेलो, त्यांचं जे काम आहे ते समजून घेतलं, त्यांच्या ज्या काही अडचणी होत्या, जी काही प्रकरणं प्रोजेक्ट थांबले होते, मग त्याला आपण चॅनलाइज केलं. आणि तेव्हा असं लक्षात आलं की इतकी साधी दिसणारी व्यक्ती आणि इतकं मोठं काम जे त्यांनी करून ठेवलेलं आहे त्याची प्रचिती त्या दिवशी पहिल्यांदा जवळून आली. आणि त्याच्यानंतर मग आता गेली 2-2.5 वर्षांपासून त्यांच्याबरोबर काम करत असताना हे प्रत्येक वेळी जाणवतं.
एखादं आदिवासी गाव, जनजाती समूहातली मंडळी राहत असलेलं गाव हे कसं असावं, त्याची जी उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आहेत त्यातलं एक महत्त्वाचं गाव आणि महत्त्वाचं काम हे आपल्यापासून 1.5 ते 2 तासांवरच आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे शाश्वत विकास आणि शाश्वत उपजीविका संवर्धन म्हणजे काय हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला ह्या मॉडेलचा अभ्यास करणं अतिशय गरजेचं आहे. कारण हा समाज, हा समुदाय, मला असं वाटतं की हा एक शेवटचा दुवा आहे बिटवीन मॅन अँड नेचर. ह्यांना आपण परत निसर्गापासून समजा दूर केलं तर तो जो कंटिन्युअम आपण म्हणू त्याला, तो कंटिन्युअमच नष्ट होईल. कारण शहरात राहणाऱ्यांनी तर ऑलरेडी तो नष्ट करूनच टाकलाय. आपण परत कंटाळा आला म्हणून सुट्टीवर जायचं तर आपण तिकडे ट्रेकला जातो, हाईक्सला जातो आणि तिथल्या रिसॉर्ट्समध्ये राहतो आणि अजून घाण करून परत येतो. मग तिथे अजून बाटल्या टाकू, अजून कचरे टाकू, अजून प्लास्टिक्स टाकू. म्हणजे जे हे लोक इतकी वर्ष राखतात ते आपल्यासारखी मंडळी तिकडे जाऊन काही क्षणार्धामध्ये नष्ट करून येतात. आणि त्याच्यामुळे sustainable tourism, responsible tourism, sustainable livelihoods, responsible livelihoods म्हणजे आपल्या जीवनशैलीमुळे इतरांची जीवनशैली नष्ट होऊ नये हा विचार आता मला वाटतं फार मोठ्या प्रमाणामध्ये येण्याची गरज आहे आणि तो आत्मसात करण्याची आणि अंगीकारण्याची गरज आहे. तर आणि तरच पृथ्वीवरचे जे येणारे धोके आहेत ते थांबवू शकतो. त्यामुळे ट्रायबल लाईफस्टाईल आणि tribal livelihoods is the future of our country असं मला वाटतं. म्हणजे तुम्ही आपल्या इकडच्या सारखं होऊ नये तर इकडच्यांनी तिकडच्या सारखं व्हावं आणि त्या दिशेने आपण सगळ्यांनी विचार, आचरण आणि आपला प्रवास झाला पाहिजे असं माझं तरी मत आहे. मला माहीत नाही बाकी, पण मला असं मनापासून वाटतं की त्या दिशेने आपण गेलं पाहिजे. हे करत असताना ते अतिशय मॉडर्निस्टिक विचारसरणीचे आहेत. नवीन गोष्टी, तो जो सांधा जुळवण्याचं जे काम आहे तेही ते करत असतात. त्यामुळे इंटर्न्सला आणणं, टेक्नॉलॉजी अंगीकारणं, नवीन काय आहे, हा ठीक आहे मॅडम, म्हणजे आमच्या टीममध्ये मी काही म्हणायचं असलं, काही नवीन करायचं असलं तर आम्ही म्हणतो चैत्राम भाऊंना कळवा, आपण करायचंय, आणि तिथून सुरुवात होते. त्यामुळे नवीन करत राहणं, नवीन शिकत राहणं, मला सगळं येतंय आणि मी तर सगळं एवढं मोठं करून ठेवलेलं आहे, आता मला काही अजून नवीन समजून घ्यायची गरज नाही, अशी एखादी व्यक्ती जेव्हा विचार करते तेव्हा त्या क्षेत्राची प्रगती थांबते. मला वाटतं हे चैत्राम भाऊंनी फार पूर्वी ओळखलेलं आहे आणि म्हणून नाविन्याचा ते सतत ध्यास घेत असतात. आणि दुसरं, दुसऱ्यांना सांगायचं ते.